बातमी मुंबईतून. Marine Drive ते Worli आता फक्त नऊ मिनिटांमध्ये हे अंतर पार करता येणार आहे. सागरी महामार्गाचा दुसरा बोगदा सोमवारपासून सेवेत दाखल होतोय. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून सागरी महामार्गाची पाहणी केली गेली आहे. त्यानंतर हा बोगदा आता सेवेत दाखल होणार आहे. त्यामुळे Marine Drive ते Worli हे अंतर अवघ्या नऊ मिनिटांमध्ये पार करता येणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांकडून सागरी महामार्गाची पाहणी करण्यात आलेली आहे आणि हा इथला बोगदा हा सेवेत दाखल होतोय. त्यामुळे आता Marine Drive ते Worli हे अंतर अवघ्या नऊ मिनिटांमध्ये पूर्ण करता येणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, अजित पवार यांनी या महामार्गाची पाहणी केली आहे आणि आता हे अंतर अवघ्या नऊ मिनिटांमध्ये पूर्ण करता येणार आहे.
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर कोस्टल रोड हे महानगरपालिकेचं ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि आता काही वेळामध्ये आपण बघितलं मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत. पण आपण बघितलं या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि ते आपण बघितलं तर कोस्टल रोडची पाहणी करत आहेत आणि आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त ते तैनात ठेवण्यात आलेला आहे. पण पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मीडियाला कव्हरेज करून देत नाही आहे. पोलीस बंदोबस्त आहे पूर्णपणे मीडियाला बाहेर काढत आहे या ठिकाणावरून आणि आपण बघितलं तर अजित पवार या ठिकाणी दृश्य बघू शकतो. प्रवास थोड्याच काही वेळामध्ये सुरू होणार आहे आणि या ठिकाणी नागरिकांना अत्यंत म्हणजे कमी वेळामध्ये आपण बघितलं तर Marine Drive ते हाजी अली हा प्रवास करता येणार आहे. आपण बघितलं हा जो कोस्टल रोड आहे तो
ठीक आहे
येणार आहे. आपण बघितलं तर सोमवार ते शुक्रवार हे पाच दिवस नागरिकांसाठी हा बोगदा आहे तो खुला करण्यात येणार आहे आणि उर्वरित जे दोन दिवस आहेत म्हणजे शनिवार आणि रविवार हा रस्ता नागरिकांसाठी बंद करण्यात येणार आहे, कारण की कोस्टल रोडचं नव्वद टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे, अवघे दहा टक्के काम ते उर्वरित बाकी आणि त्या कामाकरिता दोन दिवस हे बोगदे बंद राहणार.
जी,
पण आपण बघू शकता अजित पवार या ठिकाणी पाहणी करत आहेत. तसेच आपण महानगरपालिकेची आयुक्त.
तर नक्कीच अजित पवार या ठिकाणी पाहणी करतायत. तुम्ही या बातमीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.